नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Paul YouTube channel. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भारतातील सर्वात सुंदर पाच राष्ट्रीय उद्याने. नंबर पाच, पेरियार राष्ट्रीय उद्यान. भारताच्या केरळ या राज्यात असलेलं पेरियार नॅशनल पार्क हे भारतातील सर्वात सुंदर राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. या पार्कचे मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी एका आश्चर्यकारक कृत्रिम तलाव आहे, जो पेरियार नॅशनल जंगलामधून वाहतो. त्यामध्ये हत्ती सफारी, निसर्गामध्ये चालणे आणि तलावात बोट बोटिंगचा आनंद घेऊ शकतो. नंबर चार, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. भारताच्या आसाम या राज्यामध्ये असलेलं काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे भारतीय गेंड्यांच्या लोकसंख्येसाठी प्रसिद्ध आहे, ज्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून देखील घोषित केलं आहे. या ठिकाणी आपल्याला गेंडा व्यतिरिक्त म्हशी आणि इतर प्राण्यांबरोबर विविध पक्ष्यांच्या प्रजाती देखील पाहायला मिळतील. हत्तीच्या स्वारीद्वारे उद्यानांचे अन्वेषण करता येते. तुम्ही येथे बोट सफारीचा आनंद देखील घेऊ शकता. आसाममधील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक या उद्यानाकडे पाहिले जाते. नंबर तीन, रणथंभोर राष्ट्रीय उद्यान. भारताच्या राजस्थान या राज्यामध्ये असलेलं रणथंभौर उद्यान हे वाघांसाठी प्रसिद्ध उद्यान आहे. हे राष्ट्रीय उद्यान भारतातील सर्वात लोकप्रिय राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. हे उद्यान केवळ नैसर्गिक सौंदर्यासाठीच नाही तर समृद्ध ऐतिहासाठी देखील प्रसिद्ध आहे, कारण या उद्यानाच्या आतमध्ये एक प्राचीन किल्ला आहे. रणथंभोर किल्ल्यासह विविध प्रकारचे वन्यजीव आणि ऐतिहासिक स्थळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. नंबर दोन, सुंदरवन राष्ट्रीय उद्यान. भारतातील सर्वात लोकप्रिय राष्ट्रीय उद्यानांपैकी हे एक उद्यान आहे, म्हणून पश्चिम बंगालमधील राष्ट्रीय सुंदर वनराष्ट्रीय उद्यानाकडे पाहिले जाते. भव्य अशा खारपुडीच्या जंगलामध्ये हे सुंदरवन नॅशनल पार्क आहे. आपल्याला या ठिकाणी बलाढ्य रॉयल बंगाल टायगर पाहायला मिळतो. सुंदरवन राष्ट्रीय उद्यान हे फक्त साहसी पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणी बोटीतून राष्ट्रीय उद्यानात पोहोचू शकतो. त्यामुळे या उद्यानाचा संपूर्ण प्रवास हा निसर्गरम्य वातावरणातून होतो. नंबर एक, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये असलेलं जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान हे भारतातील सर्वात सुंदर राष्ट्रीय उद्यानांपैकी एक आहे. या उद्यानामध्ये आपल्याला बंगाल टायगर, हत्ती, विविध प्राण्यांच्या प्रजातींसह या ठिकाणी आपल्याला अनेक प्राणी पाहायला मिळतात. समृद्ध जैवविविधता पाहायला मिळते. इसवी सन एकोणीसशे छत्तीसमध्ये या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झाली. हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये हत्तीची सवारी, कॅटल सफारी आणि जीप सफारी सह येथे आपण मुक्काम करू शकतो. मात्र हे उद्यान पावसाळ्यामध्ये बंद असते. तर मित्रांनो, तुम्ही यातील कोणत्या उद्यानाला भेट दिली का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.